राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय मेहबूब शेख यांचा सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने केला सत्कार. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय मेहबूब शेख यांनी इस्लामपूर येथे भेट दिली. यावेळी सांगली जिल्हा युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांनी त्यांचा बुके देऊन सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अ, सरचिटणीस माननीय महेश कुपवाडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.